आणि असं एखादं तरी मंदिर गावामध्ये असावं, गावाची शोभा वाढते.
मामा बरे आहेत ना?
अलख निरंजन. पोराओ, तुम्ही चांगल्या प्रकारे पास व्हाल सगळी.
गौरी
साधूला जशा भुका लागल्या ना तसं गाणी सुचतात नवीन नवीन.
चलो चलो
आम्ही आम्ही नाही गाणी बोला, आतमधले कावलं गाणे बोलतात कावलं.
एकदम आज मजा येणार शूटिंगला. आज सर्व साधू उतरल्यात, श्रावण महिना चालू आहे आणि आम्हाला दर्शन भेटलेले आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. R D B Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि मी आज आलेलो आहे परत एकदा शूटला. सावतगावच्या पुढे किरवली गाव आहे, येथे शूटला आलेलो आहे. आणि माझा रोल कुठला असेल तो मी तुम्हाला माहिती पडेलच शूट करण्याच्या टायमाला, तेव्हा मी दाखवेन तुम्हाला माझा रोल कुठला आहे. आणि तुम्हाला मी गावातील मंदिर दाखवतो. छानसं मंदिर आहे, जय हनुमान मंदिर. बघा किती छान मंदिर आहे. आणि आम्ही किरवली गावात आलेलो आहोत. तर मंदिर बघा किती छान आहे गाईज. आणि किरवली गावामध्ये मंदिर खूप छान बांधलेलं आहे. आणि असं एखादं तरी मंदिर गावामध्ये असावं, गावाची शोभा वाढते.
मामा बरे आहेत ना?
आणि आता मंडळी आलेले आहेत. नमस्कार श्याम सर, नमस्कार. वॅगनर गाडी घेऊन आलेले आहेत. आता थोड्याच वेळात सर्व जमा होतील आणि आम्हाला शूट करायचं आहे.
ठिकाणी जे जे काही दाखवलं ते तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आहे. पोलिसांना आता कुठला अधिकार आहे हे सर्व समोर
आता इथं ड्रेसिंग झाली,
हो ना, दाढी तर लावा ना पहिले.
दाखवलं.
ड्रेसिंग झाल्यावर जरा एक राऊंड मारून या गावात.
पोलिसांनी हे व्हिडिओग्राफी करण्याचा अधिकार
आज नागपंचमी पण आहे,
राज भिक्षा भेटेल वाटतं.
आणि पोलिसांना चेहरे दाखवण्याचा अधिकार महिलांचे तर अजिबातच नाही.
नागपंचमी पण आहे आज.
गौरी कोण आहे?
त्यामुळे त्या ठिकाणी महिलांचेही चेहरे दाखवले नाही, पुरुषांचेही चेहरे दाखवले.
गाईज, आमचे साधू बघा गाडी पण चालवतात. साधू बघा, साधू साधू.
हर हर महादेव. काय मला साधूचा रोल दिलेला आहे. बघूया आता साधू काय आहे, शब्द काय आहेत, माहिती पडेल तुम्हाला. आणि आम्ही चाललोय आता लोकेशनवर जिथे शूट होणार आहे. एक गाडी गेली पुढे आणि एक गाडी मागे आहे.
बघा व्ह्यू बघा इथला. गावा ठिकाणी किरवली गाव, कल्याणला सावत गाव, त्याच्या पुढे किरवली गाव येतं एक. तिथे आमचं लोकेशन आहे.
दादा जाऊ दे, गाडी जाईल.
सगळं साधू गाडी चालवतात. ए, राम मामा, बाबा आहे बाबा.
हर हर महादेव, अलख निरंजन.
बघा गाईज, सगळे साधू गाडी चालवतात.
साधू गाडी चालवतात गाडी.
थांब, तिथं पोहोचला फोन करता.
साधूंना कुठं जायचं का माहित. आता फिरून जायला लागेल का?
बरंच लांबून जायला.
गाईज व्ह्यू बघा, व्ह्यू. ओ my God, पप्पा फास्ट.
अरे वा, अर धोती अटकलं.
टाकली.
निघला.
करायचं.
गाईज इथं बघा.
हे बाबा बघा काय सांगतात, साप दे.
शाप देईन वर.
नका नका, आज नागपंचमी आहे.
श्रुती बालके, तुला मी आशीर्वाद देतो, यंदा तुला या वर्षी पुत्र प्राप्ती भव.
आशीर्वाद देतो तुला. काहीतरी खायला
आशीर्वाद देतो.
कोण?
आम्हाला काहीतरी खायला ना, आम्हाला आशीर्वाद
बाबा भारी दिसत.
आज नागपंचमी ना, तुमचं सोंग कुठं झालं आज?
देतो तुम्हाला.
हा, हे बाबा
आम्हाला रोलच तसा दिलेला आहे, तर मग काय करणार?
या अजून घातली ना मग
हा.
हा
ए, चावी घे.
बघायलाच नको. हे बा, ही दाढी आहे ना अजून.
हा, लावाची बाकी आहे.
हा
दाढी लावा कसं बाबा? बाबा
हे आमचं बाबा. अं, आपण बोलतो ना आगरी लोकांमध्ये ब ब, हे आमचं बाबा डोकराबा,
ब बाबा तुमचं केस केस
अरे
आमचा डोकराबा.
नाही, हे बरोबर आहे ना इथं? असा आहे ना, असा अशी आहे ना.
अच्छा असे राम मामा. ये बाबा बघा बाबा, एक एक पण दाढी
अरे बाबा, बरोबर आहे का सगळं?
सलून मध्ये आल्या, सलून मध्ये आल्या.
पाहिजे.
बाबा कसं वाटतं तुम्हाला?
एकदम मजेत बेटा.
मस्त वाटतं ना?
हो, चांगलं, खूप चांगलं वाटतंय.
महाराज तुम्हाला जेवण का आज?
जेवण आता काय, भेंड्याची भाजी भेटेल, वांग्याची वांगा बटाटा भेटेल, ते खाऊ आम्ही.
आज काही मला हे मला फार मस्त वाटतंय.
बाबा कसं वाटतं तुम्हाला?
हो, पाऊस आला आपल्या.
हा जो भाग आहे ना, अं, फार अगदी आदिवासी टाईपचा भाग आहे, पण तो बरं वाटतं.
हा हा
आता शाळेची मुलं आली बघा सगळी बघायला. मी सगळे जादू प्रमाणे यांना सगळ्यांना दाखवली असती शाळेत जाऊन, जादू दाखवली असती. या या
हा, घाबरले.
ते कुठे इकडे जायचं आपल्याला.
अलख निरंजन. पोरा हो, तुम्ही चांगल्या प्रकारे पास व्हाल. सगळी सगळी पोरा तुम्ही चांगल्या प्रकारे पास व्हाल.
पलाली पोरा.
बघा गाईज.
केसा एवढी वापरल्या का धागा हाताने झाले.
नाही राहणार.
नाही राहणार.
असते तर राहिलं असतं.
नाही राहणार, राहणार नाही.
पडला.
हा, आता ठीक आहे.
केला ना, केला.
चला, रेडी का?
पाणी इथंच सोडा, याच्यावर नका.
हा, पाणी याच्यावर टाकू नका, तिथल्या तिथे.
इथेच आपला.
झाला.
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती.
अरे अरे.
अलख निरंजन.
आम्हाला का नाही गरम होत? आम्हाला तर गरम होतच ना. एक तर एवढा ऊन पडतोय आज कडाक्याचा आणि वरून दाडा मिशा लावल्या, त्या दाडा मिशामध्ये एवढा गरम झाला, घाम फुटला की हिसाबाच्या बाहेर.
कोणची केस आहेत का माहिती बनवले.
तर या गाईज, ब्रेक झालेला आहे. आम्ही आता वडापाव खातोय, लाईट लाईट नाश्ता.
पण आता बाबा, तुम्ही मला सांगा, वडापाव खाल्ला तुम्ही, आता कसं वाटला?
नाही हो, मस्त वाटला तर आम्हाला पुढची चिंता.
जरा बरा वाटलाय, पण अजून पुढची चिंता आहे ना. अजून भोजनाची व्यवस्था केलेली नाही, भोजन ग्राह्य केलेले नाही अजून.
मिळेल, मिळेल, भोजन पण मिळेल.
भोजनाला काय भेटणार आहे?
महाराज.
पनीर.
पनीर.
महाराज, वडापाव कसा लागला?
काय? हा.
वडापाव कसा होता? टेस्टी?
वडापाव एकदम टेस्टी होता, एकदम स्वाद चांगला होता, खूप आवडला, मनापासून त्याला खाल्ला, एकदम जाम भारी वाटला.
उद्या पण पाठवून दे आमच्या
उद्या पण आमच्या घरी पाठवून द्या, वाटलं तर हरकत नाही हा.
पाच पाच दिले तरी चालतील.
हो.
आम्हाला राग नाही येणार काही, किती पण द्या तुम्ही. जसं दिला कोणी पाठवून तर आम्ही आनंदाने खातो.
मग काय पाहिजे ना, अशी मजा नसेल तर मग फायदा काय? बरोबर की नाही? नुसतं मुका मुका यायचं आणि मुका मुका जायचं, त्याला काय अर्थ नाही.
नाही, काय अर्थ.
काहीतरी धिंगाणा झालाच पाहिजे.
आता नंतर नाचू ना आपण.
मग नाचाची पण तयारी आहे.
इथं कुठं बोरेन बघून त्याला उड्या टाकू.
उड्या टाकू.
मस्त बसरासारखं बघू आपण.
बाबा, आता म्हणजे तुमचं पहिलाच म्हणजे ऍक्टिंग करा, म्हणजे पहिल्यांदाच आला का तुम्ही?
पहिल्यांदा आलेला, पण मला त्यातलं म्हणजे बराचसा कॉन्फिडन्स आहे मला. खरं सांगायचं तर मला खूप, मी जवळजवळ केडीएमसीमध्ये सर्व्हिसला, माझ्या केडीएमसीमध्ये एक असा नाटककार आहे की तो प्रोड्युसर पण तोच आहे. नाटक हा, के- कल्याण डोंबिवली महानगरपालिका.
तुम्ही?
रिटायर आहे आता.
हो का?
रिटायर आहे मी.
रिटायर झाले का?
रिटायर झाले.
आम्हाला बोलवलं.
रिटायर झाले, जमाना झाला. आता आता तुम्हाला सांगत बसलो तर तुम्ही सांगा आता लगेच चला, लगेच बकरी कोंबड्याची सोय करायला लागेल.
नाही, मला फुल एक्सपिरियन्स आहे. मी दोन पिक्चर मध्ये पण काम केलंय.
त्यांना full experience आहे.
खरंच?
नाटकामध्ये पण कामं केली.
हो.
भारुडामचं होतं माझं कलापथक, पूर्ण महाराष्ट्र दौरा केलेला आहे मी. त्याच्यानंतर आता जादूगार म्हणजे मी प्रसिद्ध आहे आपल्या आणि होम मिनिस्टर भरपूर.
दीदी बोलते.
जादूगर अं, म्हणजे मला समजलं.
म्हणजे तुला कोंबडी लगेच बनवेन मी.
आता हा.
खरी गोष्ट आहे.
तुला बोलतो कोंबडी लगेच बनवीन.
मग खरी विचार लगेच कोंबडा बनव.
विचार काय चालले म्हणजे खायचं आहे का?
हा मग
बुवाना बुवाना कोंबडी खायची का?
कोंबडी
आम्ही चांगला मोठाच कोंबडा बनवू.
कोंबडी बनवायला दुड्डा कुशाल?
काय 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 काय?
कोंबडी बनवायला दुड्डा कुठून आणाल?
दुड्डा लागेल ना, बरोबर आहे. ही कोंबडी
मी जादू मी
हा
दुड्ड्याला तरी बोलाल का?
जादूची काठी आणलेली आहे, गाडीत आहे यांच्या. ती काठी आणली, नुसती फिरवली का कोंबडी उंदीर.
आम्हाला एक तुमच्या हातून एक जादू दाखवाल का? सर्व झाल्यावर बॅ
हा, आम्हाला दाखवा दाखवा ना.
बघू.
हो हो चालेल चालेल.
बॅक पॅकअप झाल्यावर सर्व निघताना.
सर्व पॅकअप झाल्यानंतर आपण जाताना
मी घरात जाऊन तिशे तुम्हाला जादू दाखवीन, पण मी आता पोचलो.
नको ना. मग तसे आम्ही पण दाखव.
माझ्या माझ्या घरी फोन होता ना एक.
बरोबर आहे, चल.
लढतं का असते?
मी कोंबडी
म्हणजे चांगली घटना घडली.
सर कसं वाटतं?
हाय, एकदम आज मजा येणार शूटिंगला. आज सर्व साधू उतरल्यात, श्रावण महिना चालू आहे आणि आम्हाला दर्शन घ्या.
कल्पेश.
फार भाग्यवान आहेस तू.
अशी भाग्यवान आहोत इकडे पोरीच्या मागे यायला लागतं धावत धावत.
मग म्हणून तो भाग्य आहे ना, जरा जेवण कमी करा.
भाग्यवान आहेत आणि सुखी आहेत ते तब्येतीवरून माहिती पडतं.
जरा नाही, जरा जेवण कमी करावं म्हणजे दुसऱ्याचा पण विचार करा. आपणच किती खायचा.
काय ना, आम्हाला साधूचा रोल मिळालेला आहे आणि आम्ही साधूचं एक गाणं शूट होणार आहे, त्यात व्यवस्थित सर्व आम्हाला जो काही रोल दिलेला आहे तो करायचा आहे. तर हा आमचा पोशाख आहे साधूचा.
शंभर टक्के धन्यवाद.
हे कोलेगावचे आहेत. तुम्ही
डोंबिवली आज दे.
आज दे का
डोंबिवली आजदेगावचे आणि मी अंबरनाथ बारकुपाडा, शिवमंदिरच्या बाजूला गाव आहे बारकुपाडा, तिथून आम्ही आलेलो आहे शूटला. कोणाच्या तर्फे? श्याम सर, हे आमचे श्याम सर आहेत डोंबिवलीचे.
हे लोक एका फोनवर आलेली माणसं आहेत ते आणि आम्हाला मदत करायला आले एकदम, आणि एकदम वेळेवर आले आहेत एकदम.
नाही नाही, श्याम सर कधी पण उभं राहतात, म्हणजे ज्यांनी पण फोन केला तिथे हा श्याम भाऊ असतानाच.
श्याम पाटील आमचे कोरिओग्राफर आहेत, आजचे नाहीत ते.
हा खरंच खरंच.
श्याम पाटील आमचे कोरिओग्राफर आहेत आणि आजचे नाहीत ते, काही वर्षापासून जेव्हा पण आगरी महोत्सव दोन हजार एकला चालू झाला आहे तेव्हापासून त्यांचे डान्सिंग चालू असतात
नाही ना तर ते फोटो काढतात.
आणि त्यांचा फुल सपोर्ट त्यांची मोठी मुलगी कंचूताई, ती पण मोठी कोरिओग्राफर आहे,
आणि आणि त्यांचा फुल सपोर्ट.
हाय, फॅमिलीचा सपोर्ट आहे आपल्याला, म्हणून आपण या ठिकाणी आहोत आता.
तिचा सपोर्ट भरपूर आहे.
धन्यवाद.
बाकी आतमध्ये शूट चालू आहे, आमचा रोल आल्यावर आम्हाला बाहेर बोलवण्यात येईल, तेव्हा आम्ही बाहेर जाऊ.
हा तो पण
आणि आणि आता ही लोक येतात ना, हे पण एक दिवस तुम्हाला या लीड म्हणून दिसणार. आता बॅक डान्स करतात ही लोक आणि एक दिवस नक्कीच हे लोक लीड करतील, आम्हाला श्रद्धा आहे.
कारण सुरुवात सुरुवात माणसाची अशीच असते, लगेच देवाने वरती नाही नेऊन ठेवत, असती असती.
नाही नाही नाही
रोल.
पप्पाची काठी काय गेली?
अस्तुरी अस्तुरी
बसायला सांग.
दीदी, कसं वाटलं?
सध्या तर एक टेक झालेला आतमधला आणि एकच टेक झाली आणि आता सेकंड टेक चालू आहे बाहेर सध्या. तर बघू, बट हंड्रेड पर्सेंट देणार आहे आम्ही आणि खूप मस्त गाणी होणार आहे.
तुम्ही तुमच्या मध्ये राहा एकदम, अजिबात विनोदामध्ये घुसू नका.
सगळे बघायला विसरू नका. Thank you so much.
तुम्ही चर्चा करा तुम-
पनीर चिल्ली बनव.
अस्तुरी, जा पनीर चिल्ली घेऊन ये.
चहा बनवता येत नाही.
चला चल चल चल.
हे रील्स साठी भारी होईल. अस्तुरी, जा पनीर चिल्ली घेऊन ये.
हिम क्रीम घेऊन ये, हिम क्रीम.
Camera action.
पाणी घेऊन पाणी जास्त झालं पाहिजे.
परत परत परत. चलो, रेडी, रोल कॅमेरा ॲक्शन. अस्तुरी, कबीरला क्लोज घे. जा घरात तू. कबीर, बस तू परत.
चर्चा चालू असेल तुमची आता.
ओके.
Okay.
Cut.
Guys, हवा बघा किती.
मस्त चर्चा होत असेल आता.
बघा किती हवा किती आहे बघा. आणि इथे आमचं शूटिंग बघायला बघा किती जण आहेत इथून तिथून.
ओके.
करा तुम्ही चर्चा. नाही नाही ते
मम्मी खाली,
अरे यो मोरला असता आता.
चला चला या.
दीदी, तुझी मम्मीच पडली, म्हणजे बसली.
अस्तुरीची मम्मी खाली पडली बरं. बा- बाबा बोलत
सिनेमॅटिक सीन.
आता मला वाटलं बस.
अस्तुरीची मम्मी बसली खू- याच्या खाटेवरती आणि खाटच मोडली. ए चला अस्तुरी, चला.
गाडी आहे, गाडी वगैरे. फुल कॉमेडी, फुल कॉमेडी.
लाने गो झांजुराचे हवलाई झांजुराचे हौलबाई गोरी गो. लाने गो झांजुराचे हवलाई झांजुराचे हौलबाई गोरी गो. पैयाचा धुल्ले रागो हवलाई धुल्ले रागो पूर तुझे मिरी गो. पैयाचा धुल्ले रागो हवलाई धुल्ले रागो पूर तुझे मिरी गो. मिरचोली फाटली गो हवलाई फाटली गो कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हवलाई फाटली गो कोपरा दाटली गो. चिंता काय परली गो हवलाई परली गो.
अरे
गावाचे बंदेवाला चिंता काय परली गो हवलाई परली गो. पाटीचे बंदेवाला.
मुसय मारिली गो हवलय मारिली गो गावाच्या मरेव्यानी, गोमुसा मारिली गो हवलय मारिली गो गावाच्या मरेव्यानी, ओम काय रचीला गो हवलय रचीला गो गावाच्या रयतिनी, ओम काय रचीला गो हवलय रचीला गो गावाच्या रयतिनी, आगण्या लाविल्या गो हवलय लाविल्या गो गावाच्या पाटलानी, आगण्या लाविल्या गो हवलय लाविल्या गो गावाच्या पाटलानी, सत्य डुलते गो हवलय डुलते गो अग्नीच्या होमामधी, सत्य हवलय डुलते गो हवलय डुलते गो अग्नीच्या होमामधी, लाने गो झांजुराचे हवलय झांजुराचे हौलबाई बनी गो, लाने गो झांजुराचे हवलय झांजुराचे हौलबाई गोरी गो, पैयाचा दुल्ले रागो हवलय दुल्ले रागो उड तुझे बिरी गो, पैयाचा दुल्ले रागो हवलय दुल्ले रागो उड तुझे बिरी गो.
अरे मारेली
जादू तीन तासात आहे गाणं.
यो हे आपला आता या आपल्या जनरेशन गाणे सैयारा लगेच लागणार.
गाईस महाराज मस्त आहेत, गाणी पण बोलतात, महाराजाचा रोल पण करतात, पुढे तुम्हाला कुठं- तुम्हाला जादू पण करतात.
जादू पण
शूटला हे राममामा असले ना कोणीच बोर होणार नाही.
तुम्हाला कुठे लागला म्हणजे असं गा- लागलं तुम्हाला गाण्यात कोणी तर बघा हे आमचे तीन महाराज आहेत.
आणि प्राइस पण आहे, प्राइस पण आहे, जसं याच्यानुसार आहे.
ठरलेल्या
ठरलेला प्राइस आहे.
बरं मग आता कवा यावं जेवायला?
गावापाशी वर्षाला बोलवतो ना.
मी वर्ष झालं बोलवतो.
सकाळच्या जेवायला मागतात.
जवळ आहे, जवळ तरी येत नाही ते.
हो, वर्ष झाला.
आता श्रावण लागले, आता नको श्रावण महिन्यात, आता यांच्या बरोबर या तुम्ही.
बघूया.
बस उठलं, या.
नाही, राहू दे, राहू दे, नको शूटच करायचं. आम्ही मग जिद्द केले.
घरला टाळा लावता नाही, घरला टाळा लावता नाही.
शूट झाला ना.
बाबांच्या दाऱ्या सुटले जरा.
जर यान जर उवा परली
खालून एक वरून आलं ना, चुकला, चुकला.
काय, काय?
उवा जर यान परल्या तर ते कारच आहे कोणी.
वानराच्या रंगाचा, वानराच्या.
हा, माकडाचे,
माकडाचे.
बरोबर नाही. आता आता बघ.
माथेरान फिरणे आता.
मला मला व्हिडिओ दे, दोन दोन कॉमेडी असतील ना त्या व्हिडिओ.
या उवा पारल्या ना माथेरानला जायचं, एक राऊंड मारायचं.
म्हणजे काय असतं माथेरानला उवा काढ माकडा.
माकडा.
मग जरा हल्ला केला ना माकड देतात टपक्याने.
आता ही साधून बोलत घरानं बघ कशी बसली, नीट पण नाही आणता येते तिला अजून. नुसतं पाणी अगं अस्तुरी करू नको मस्करी ना पाहिल कुणीतरी.
अरे बाबा.
हो, एका मुलं सगळ्यांना गिनती नका करू.
या ना.
बॉटल.
कबीर ये ना पटकन.
साईडला काढा.
हा एक सीन घेऊ, मग काय नाश्ता असेल तो करून घेऊया.
ये ये ये.
तू तिथे जा.
साईडला साईडला.
मी पण आठवा, कोण बोलाल तीन पोरांचा बाप आहे.
मी पण तीन पोरांचा वापूस आणि आता आजूस आजूस आहे.
आता आजूच झालो बोला.
तुम्ही?
मी तीन पोरींचा नात नाती आहेत ना, तीन नाती आहेत.
पोरींचा नातू.
तीन पोरी आहेत माझ्या नाती.
मी याला जात्यान घालावं लागेल.
जात्यावर चांगला घालाला.
आज या किरवली गावामध्ये शूट आहे श्याम दादाचा.
श्यामदादा एकच वादा आमचा खायचा कला वादा.
कावलं लागलं कोकाला.
बिगीन संगत चल माहेराला, गौरी गणपतीचे सणाला. बिगीन संगत चल माहेराला, पाठीचे माझे बंदेवा, कशी येऊ मी मायेरा रे मायेरा. नाही रे बंधवा पैठणी सारी, हाती नाही बांगुऱ्या कल्याण घरसली.
अरे भरतार माझा दर्यावरी, सासूबाई बसले मागले दारी.
चलो चलो.
वर्षाचा हौसे मजेचा, मी नाही बंधवा माहेराला.
गौरी गणपतीचे सणाला, बिगीन संगत चल माहेरा. घरनिल्या पाटुल्या गल्ल्यांची ठुशी, नतकाई नाकाची, नतकाई नाकाची.
पावसाला.
या दादानी गणी गुंपिली पेचे शैलीची, गुंपिली पेचे शैलीची. धरणी आयले घराला रजा दिली जायाला, म्हणजे संगत चल मायेराला, गौरी गणपतीचे सणाला बहिणी.
गुरूंना बघा किती भारी स्पेशल पनीर वटाणा, डाल भात, पापड.
साधू लोकांना जेवण बघा किती पॉश आहे.
पिशवी उचल. बरोबर आहे का? रोल कॅमेरा ऍक्शन. भातवाड बरोबर. घे अजून एक चमच.
चेहरा हसू ठेव.
बस बस. वरण वाढ. वरण बरोबर. वातावरण झालंय पावसाचं आता.
डायरेक्ट.
Ready?
One.
Roll camera action. या पटकन.
जरा पटापट या.
बस बस बसा बसा.
बसता नाही रे. थांब थांबा थांबा थांबा.
नाही नाही, बरोबर आहे, बसू दे ना, कंटिन्यू घ्यायचं आहे ना. बसा बसा.
बसता नाही घेतला असता.
हा, उभे राहा, फक्त बसताना एक सीन घ्या. द्या मला.
इसीलिए मैं खड़ा था.
नाही, मी बरोबर कंटिन्यू घेत होतो, तो बोलला.
आमचा मी
तसंच आहे.
भाऊ साधूला नाही बघतो नाही त्यांना.
जेवण सुरुवात करा, सुरुवात करा.
बस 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 चल.
जेवा जेवा, मारा घास.
अलख निरंजन.
हे हात करा ना वरती, आलाक निरंजन.
मारा घास.
आलाक हा मस्त.
ओके ओके, बस झालं. कट कट, काढा दाढी.
म्हणून कसं आहे, जेवून घ्या ना म्हणून.
दादा, इथे फोन झाला.
काय झालं माझं?
पंखा चालू केलं तुम्हाला.
भाऊ, पावसाची शूटिंग घ्या तुम्ही आता मस्त.
हे बघ, पाऊस पडतो.
हे यांचं घेतो का?
आता यांची घे का?
हे पा- पाऊस पडताना चिखलातून जाताना.
हा, भारी. हा, घ्या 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 तुम्ही.
तर गाईज, तुम्ही पाहिला साधूचा रोल होता माझा, तो गाणं शूट झालेला आहे आणि आम्हा आम्ही आता इथून निघालेलो आहेत. जेवण तर साधूंनी व्हिडिओमध्येच जेवण घेतलेलं आहे. सर्वात प्रथम जय भीम दादा.
जय भीम, जय भीम.
पाठवतो, थांबा, पेट्रोल घेऊन तुम्ही.
आणि हे बघा, सर्व निघालेले आहेत आता.
नाही, माझ्या गाडीतले पाठवतो.
सर्व निघालेले आहेत. बाय बाय, भेटूया, बाय.
बाय.
तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
थांबा दोन मिनिटं.
गुड नाईट, बाय बाय, जय एकविरा.
या गाडीत आहेत ना? रिक्षानं चला.